पुसते पाणी डोळ्यांमधले, घास भरवते ती आई, बोल बोबडे जी शिकवते, जगात जगया जी शिकवते ती आई. नमस्कार. प्रबोधिनी बहुउद्देशीय संस्था आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा या स्पर्धेतील माझा विषय आहे माझ्या आयुष्यातील आदर्श महिला, आई, बहीण, शिक्षिका. माझ्या आईचा जन्म मध्य प्रदेशमधील अमळनेर या शहरामध्ये 1962 साली झाला. तिचा जन्म झाल्यानंतर लगेचच थोड्या अवधीतच मातृत्वेचं छत्र तिला लाभलं नाही आणि मग तिच्या पित्याने पालनपोषण केले. पण एका मुलीला त्या काळामध्ये लवकरात लवकर बालविवाहाची पद्धत असल्यामुळे वयाच्या 10व्या वर्षी आईचा विवाह झाला. बोरीव गाव वाई तालुक्यामध्ये हे निसर्गिक वरदान लाभलेलं मानलं जातं. अशा या गावामध्ये तिचा विवाह झाल्यानंतर तिच्या आयुष्याची सुरुवात झाली. शहरातली एक मुलगी अचानक डोंगरदऱ्या खोऱ्यांमध्ये ही आई आल्यानंतर सासरच्या लोकांनी तिला डोंगर, दऱ्या, खोऱ्या यांची माहिती करून दिली. शेती, जमीन, काबाड कष्ट करणारी माझी आई, कधीही तिला निसर्गातील गोष्टी माहीत नव्हत्या, पण लाकडाच्या मोळ्या आणण्या किंवा शेतामध्ये काम करणं, तसं पाहिलं तर तिचं असं म्हणणं असायचं की शेतामध्ये तण आणि शरीरामध्ये ताण या दोन्ही गोष्टी कधी नसाव्यात. शेतीमध्ये जसं तण झाल्यानंतर पिकांचा नाश करतं, तसं शरीरामध्ये ताण वाढल्यानंतर हा आरोग्याचा आपला नाश करतं. आणि म्हणूनच व्यायामाचं महत्त्व आणि इतर सगळ्या गोष्टींचं महत्त्व असणारी माझी आई नेहमी शरीराच्या बाबतीत जागरूक असायची. तिचं असं म्हणणं असायचं की स्त्रियांना घरामध्ये भरपूर काम करावं लागतं आणि म्हणून स्त्रियांनी स्वतःचं आरोग्य हे जपलं पाहिजे. आरोग्याचा संदेश देण्यासाठी ती अनेक ठिकाणी प्रत्येकाच्या घरोघरी जायची. तिला शिक्षणाची आवड होती. श्यामची आई 100 वेळा पुस्तक तिनं वाचलं होतं आणि श्यामच्या आईप्रमाणे खरंच एक चालतं बोलतं विद्यापीठ म्हणजे माझी आई होती. श्यामच्या आईप्रमाणे तिचीही मुलं धाडशी, नेतृत्ववान, कर्तृत्ववान असावी, कारण ज्याच्याकडं असतं मातृत्व तेच करतं नेतृत्व, त्याच्याकडंच असतं वक्तृत्व आणि तेच समाजासाठी करतं दातृत्व. अशा या माझ्या आईला एकूण पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण पूर्ण केल्यामुळं तिला शिक्षकाची नोकरी आली होती, पण घरातल्या सासरच्या लोकांनी न पाठवल्यामुळं तिनं तो ध्यास सोडला नाही आणि त्यासाठी तिनं प्रयत्न केले. आणि शेवटी आई शिकाना अ आई, बाई शिकाना आई म्हणून तिनं प्रौढ साक्षरता वर्ग सुरू केला आणि प्रौढ साक्षरता वर्गाच्यानुसार तिचं काम इतकं उल्लेखनीय होतं की तिला तालुकास्तरीय आदर्श शिक्षिका म्हणून पुरस्कार भेटला त्या काळामध्ये, प्रौढ शिक्षण साक्षरता वर्ग घेत असल्यामुळे. तसंच 1972 साली पडलेल्या दुष्काळामध्येही तिनं खूप मोलाची साथ अशी दिली. 1975ला पुनर्वसन म्हणजे धोम धरण विस्थापितांसाठी नवीन कोरेगाव तालुक्यामध्ये रहिमतपूरच्या शेजारी पुनर्वसन झालं बोरीवचे. सगळ्यांची परिस्थिती अगदी जर पाहिली तर पुनर्वसन झाल्यामुळे सगळे हतबल झाले होते, पण तिनं हतबल न होता सर्वांना आधार दिला आणि मग नंतर पुनर्वसित बोरीवमध्ये तिला एक राजकीय संधी मिळाली. रहिमतपूर 1858ची येथे असणारी नगरपालिका, या 1958च्या नगरपालिकेच्या या गावामध्ये तिला नगरसेवक म्हणून राजकीय नेतृत्व करण्याची संधी मिळाली आणि ती अगदी चोखपणाने बजावली. समाजातील सर्व घटकांना किंवा तेथील असणारे जे होतकरू होते त्या प्रत्येकाला तिनं मदतीचा हात दिला आणि कामाची साथ दिली. आजही तिचं नाव त्या प्रत्येक व्यक्तीच्या तोंडामध्ये आहे. असं राजकीय नेतृत्व करत असतानाच शैक्षणिक, राजकीय, समाजामध्ये असणारे काही अंधश्रद्धा, रूढी, परंपरा यावरती हे तिनं टीका करण्यासाठी काव्यविडंबन केलं. तिला कवितांची आवड होती, लेख लिहायची ती. बऱ्याच शाळांमध्ये जाऊन ती अनेक उपक्रम घ्यायचे, मुलांना समजवून सांगायची, पथनाट्य घ्यायचे, वृक्षारोपणाचा, पर्यावरणाचा संदेश द्यायची. विज्ञानाचा जीवनामध्ये अवलंब केला पाहिजे, कारण अज्ञान जर असेल तर ते नष्ट करतं मानवाला आणि म्हणून विज्ञानाची कास धरून, अंधश्रद्धेचा फास सोडून जर आपण प्रगतीची वाट धरली तर नक्कीच जीवनामध्ये यशस्वी होतो, कारण हरलेल्या लढाया या कधी ना कधी जिंकता येतात असं तिचं म्हण. जीवनाच्या वाटेवर शिखर आहे यशाचे, कितीही उंच असेल तरी प्रयत्नाने गाठायचे. आयुष्याच्या घड्याळाला शिक्षणाची चावी दिल्याशिवाय नशिबाचे काटे फिरत नाहीत असं तिचं म्हणणं असायचे. शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, आर्थिक सगळ्या गोष्टीमध्ये तिचं बारकाईनं घरामध्ये लक्ष असायचं. ती घराची अर्थमंत्री होती, गृहमंत्री होती. सगळ्या गोष्टीमध्ये तिचं म्हणणं असं असायचं की स्त्रियांनी स्वतःहून पुढाकार घ्यावा. मला तिची सांगायची गोष्ट म्हणजे आमच्या गावातील एका मुलीला सासरघरचे फार त्रास देत होते आणि मग अशा वेळेस तिनं प्रत्येकाला साथ दिली आणि हाक दिली. स्वतः रक्षणासाठी धावा करते, जागी हो बाई, जागी हो बाई, जागी हो बाई, आई अक्का ताई माई, आत्या मावशी, काकी मामी. सर्व मुलींना ती समजून सांगायची की तुमच्या न्यायासाठी, तुमच्या हक्कासाठी तुम्हीच लढलं पाहिजे. तुमच्याकडे कोणी असं येणार नाही की तू उठ बाई किंवा तू कर बाई. आणि याच्यासाठी शिकलं पाहिजे, म्हणजे शिक्षणाची कास धरली पाहिजे, आरोग्याचा ध्यास धरला पाहिजे, पर्यावरणाचा ऱ्हास थांबवला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी. कारण महिला जर स्वतः ती स्त्री कर्तृत्ववान असेल तर तिचं एक शिकलेली आई घरादाराला पुढे नाही, पण एक जर महिला कर्तृत्ववान नसेल किंवा जी शिकलेली नसेल तर तिच्या पूर्ण घराचा किंवा कुटुंबाचा तिच्यावरती अवलंबून असणार. तिचं असं म्हणणं असायचं की आईकडे पदर असतो, ज्याला काना मात्रा विलांटी उकार नाही आहे, की जो पदर की एखादा पती मेल्यानंतर ती पदर कमरेला खोचते किंवा एखाद्या मुलासाठी देवापुढे ती पदर पसरते, असा प्रत्येक असणारा असा पदर की जो शालीनता दाखवतो आणि हा पदर नेहमी आपल्या आदरार्थी असणाऱ्याचं चिन्ह आहे. आणि ते मग आध्यात्मिक कार्य तिनं करण्यासाठी प्रवचन, संत साहित्य, प्रचार प्रसार यासाठीही तिनं अलौकिक असं कार्य केलं. 1962 साली जन्माला अशा माझ्या आदर्श एक महिला म्हणून पुरस्कार बऱ्याच ठिकाणी मिळालेली आई, संत साहित्याचा प्रचार करणारी आई, असा हिचा मृत्यू अचानकच.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील Prabodhanच्या या परिवारात सामील होऊ शकता. Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.